तू काय तुझं इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझमचं स्किल दाखवून चॅनलला प्रॉब्लेममध्ये आणतोस का?
आणि ही काही कुठली कुकडअप स्टोरी नाही आहे.
सायकलवरती साधा सामान विकतो, पण रील खरंच खूप मस्त बनवतो.
गर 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 गरा जिंदगी घुमे चाकावरती.
मी काय म्हणते, घ्यायची का आपण बी गाडी?
आपली परिस्थिती कशी आहे? हा, एक तर धंदा खराब आहे.
मी काय म्हणते, तात्यांना विचारून बघता का तात्यांच्या बँकेत?
तात्या राजकारणी माणूस आहे, त्याच्या नको नादी लागायला उभं.
होईल ना आपलं स्वप्न पूर्ण?
माझ्याकडे एक जबरदस्त ब्रेकिंग न्यूज आहे.
बॉम्ब फेकणारा तुमच्यातला होता ना?
News room exclusive. पोलिसांच्या कर्तव्यनिष्ठेची जागा मनी आणि मसल पॉवर असलेले गब्बर घेतात, तेव्हा अशा सामान्य माणसाला न्याय मिळत नाही.
अरे लोक आपल्या थुकतात, कुत्रे का आपण आपण खालच्या जातीचे म्हणून का? तुम्ही आम्हाला मारून टाकू शकता, हरवू शकत नाही.
जर एक सामान्य माणूस मनापासून सत्याच्या बाजूने उभा राहिला ना, संपूर्ण सिस्टीम वठणीवर आणू शकतो.